तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अकोट, तेल्हारा व हिवरखेड नगर परिषद निवडणुकीच्या प्रचारार्थ पंचवीस नोव्हेंबर रोजी अकोला जिल्ह्यातील हिवरखेड येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. भाजपाच्या सुलभाताई रमेश दुतोंडे, मायाताई घुले, वैशाली शेंडे पालिवाल या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारासह नगरसेवकांच्या प्रचारार्थ आयोजित या सभेला संबोधित करण्यासाठी आमदार रणधीर सावरकर, खासदार अनुप धोत्रे, अकोल्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर, आमदार प्रकाश भारसाकळे यांच्यासह भाजपाचे वरिष्ठ पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत. नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने भाजपा जिल्हाध्यक्ष विजय अग्रवाल, संतोष शिवरकर, डॉक्टर अमित कावरे, माधव मानकर, डॉक्टर संजय शर्मा, उमेश पवार, राजेश रावणकर, हरीश टावरी, गोपाल मोहोळ, मंगेश दुतोंडे, गणेश रोठे, दीप संदीप उगले, संदीप पालिवाल, डॉक्टर संजय शर्मा, संजय जोशी, रमेश दुतोंडे, किरण सेदाणी, सुदाम राऊतसह विविध कार्यकर्त्यांकडे जबाबदारी देण्यात आल्या आहेत. भाजपाने या निवडणुकीच्या प्रचारात आघाडी घेतली असून भारतीय जनता पक्षाचे नेते वेगवेगळ्या भागांमध्ये प्रचारार्थ फिरत असून वेगवेगळ्या जाती जमातीच्या घटकांना भाजपाने उमेदवारी दिली आहे. विकास पर्व म्हणून केंद्र आणि राज्य सरकारच्या कामकाजाच्या तसेच नगरपालिकेमध्ये केलेल्या कामाच्या विश्वासावर पुन्हा भाजपा सत्तेत येईल, असा विश्वास भाजपा प्रवक्ता गिरीश जोशी यांनी व्यक्त केला. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.